शासनमान्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर औषधालयात सर्वसामान्यांना परवडणाऱ्या दरात मिळतात औषधे, संतोष मानकर यांची माहिती. आजारी पडलो की आपल्या आरोग्यावर विपरीत परिणाम झालेले जाणवतात. त्यामुळे आपण डॉक्टरांचा सल्ला व इलाज घेणे प्रथम पसंत करतो. त्यामुळे आपल्या खिशाला मोठा चाप बसलेला असतो, कारण काही डॉक्टरांनी दिलेली औषधे खूप महागडे असतात. डॉक्टरांनी महागडे व ब्रँडेड औषधे लिहून दिल्यास रुग्णांचे व नातेवाईकांचे जास्त पैसे खर्च होतात. त्यामुळे यातून रुग्णांना व नातेवाईकांना सुटका मिळावा याकरिता, आर्थिक दिलासा मिळावा यासाठी शासनमान्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर औषधालयाचे मालक संतोष मालकर यांनी जेनेरिक औषध वापरण्याचे नागरिकांना आवाहन केले आहे. अनेक वर्षापासून सेवा पुरवली जात असलेल्या खोपोली शहरातील नगर परिषदेच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रुग्णालयासमोरील औषधालयात सर्वसामान्यांना परवडणाऱ्या दरात रुग्णांची औषधे मिळतात. त्यामुळे सर्वसामान्य नागरिकांना खूप मोठा दिलासा या ठिकाणी मिळत आहे. आजारपणात सर्वात मोठा खर्च उपचार आणि औषधांवर होतो. त्यामुळे नातेवाईकांना चांगलाच आर्थिक अडचण निर्माण होताना दिसून येते. याकरिता नागरिकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर औषधालयात कमी दरात मिळणाऱ्या औषधांचा लाभ घ्यावा असे आवाहन शासनमान्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर औषधालयाचे मालक संतोष मालकर यांनी नागरिकांना केलं आहे. खूप वर्षापासून ही सेवा पुरवली जात असून अनेक रुग्ण व नातेवाईक याचा लाभ घेत आहेत व यापुढेही कमी दरात औषधे पुरवली जाणार असल्याचे मत व्यक्त करत नागरिकांना आर्थिक समाधान प्राप्त व्हावे हा मनापासून हेतू असल्याचे मानकर यांनी सांगितले.